भिंगार येथे एका गुटखा व्यापाऱ्यावर छापा, त्यात कुणाचा झाला तोटा आणि कोणाला भेटल्या नोटा? खासदार निलेश लंके यांनी अहमदनगर जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध कारभारासंदर्भात थेट जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयासमोर उपोषण केले. काही दिवस अवैध कारभारावर पोलिसांनी कारवाई देखील केली. मात्र शहरात पुन्हा गुटखा विक्रीचे रॅकेट सुरूच आहे. काल उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने शहरातील एका ठिकाणी सापळा रचून शिताफीने छापा मारला. यावेळी पोलीस पथकाने अहद इसाक इनामदार याला ताब्यात घेतले. अहद इनामदार याला अधिकाऱ्यांनी विचारपूस केली असता त्या ठोक विक्रेत्याचा पत्ता आणि माहिती दिली. आरोपीने दिलेल्या माहितीनुसार पोलीस पथक मोमीन गल्ली, भिंगार येथील एका बड्या गुटखा व्यापाऱ्याच्या घरी पोहोचले. पोलीस पथकाला त्या गुटखा व्यापाऱ्याच्या घरी गुटखा आढळून आला. मात्र पोलिसांनी गुटखा व्यापाऱ्यावर कोणत्याही प्रकारे गुन्हा दाखल केला नाही. एका छोट्या व्यापाऱ्यावर कारवाई करून मोठ्या माशाला पोलिसांनी जाणूनबुजून सोडून दिले का, असा सवाल सध्या उपस्थित होत आहे. आता तपास अधिकारी हितसंबंध जपून त्या बड्या गुटखा व्यापाऱ्याचा बचाव करतात की सत्यता तपासून त्या गुटखा व्यापाऱ्याला बेड्या ठोकतात, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
Zero News, it's news impact.